नमस्कार मंडळी, टी व्ही मालिकांमध्ये टी आर पीची स्पर्धा वर्षानुवर्ष सुरू आहे. टी आर पी टिकून राहावा किंवा त्यामध्ये मोठी झेप घेता यावी याकरिता ट्विस्ट आणि टर्न्सची मदत घेतली जाते. स्टार प्रवाहाच्या मालिकांमध्ये आगामी भागात काही जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. याच दरम्यान असे जाहीर करण्यात आले की अकरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत ठरलं तर मग, थोडं तुझं थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी या तीन मालिकांचा महासंगम दाखवला जाणार आहे. तिन्ही मालिकांमध्ये वेगळं वळण येणार असून काही मोठे खुलासे होणार आहे. अलीकडे स्टार प्रवाह वाहिनीने या तिन्ही मालिकांचा एकत्र प्रोमो शेअर केला. ठरलं तर मग, थोडं तुझं थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकांविषयी त्यात असं म्हटलं आहे, अकरा ते पंधरा ऑगस्ट तीन महामालिकांचा महासंगम, दररोज रात्री साडेआठ ते दहापर्यंत सलग दीड तास. यामध्ये असे सांगण्यात आले की लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये सर्वात मोठा पर्दाफाश होणार आहे. आगामी भागात राहुलचे सत्य कलासमोर येणार आहे. राहुल त्याच्या मित्रांसमोर मान्य करतो की डिझाईन चोरी, हिऱ्याची अफरातफर आणि आदित्यला अटक करण्याची सर्व कारस्थानं त्यानं केलं. त्याचं हे बोलणं कला कॅमेऱ्यात शूट करते. आता तिच्या हाती लागलेला हा मोठा पुरावा आदित्य आणि इतर चांदेकर मंडळीपर्यंत पोचेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझंमध्ये सर्वात मोठं रहस्य सर्वांसमोर येणार आहे. अर्थात या मालिकेत मंगळागौर स्पेशल भागात मानसी गीताला घरात आणते आणि गायत्रीने दिलेलं आव्हान पूर्ण करते. एक एक करून तेजस आणि मानसी गायत्रीचे डाव हाणून पाडतात. तसेच गायत्रीचा भास्कर प्रभू यांच्याशी काय संबंध आहे हे शोधून काढण्यासाठी ते दोघं प्रयत्न करत आहे. त्यामुळे आता या महासंगम एपिसोडमध्ये गायत्रीचं, तिच्या वडिलांचं आणि प्रभू घराण्याशी त्यांचं काय वैर आहे हे सत्य सर्वांसमोर येणार आहे. ठरलं तर मग मध्ये सर्वात मोठं सत्य सर्वांसमोर येणार आहे, ज्या सत्याची चाहत्यांना प्रतीक्षा होती ते म्हणजे सायली हीच खरी तन्वी असल्याचं. आगामी भागामध्ये सुभेदार आणि किल्लेदार मंडळी सायली मधुभाऊंच्या आश्रमात गेल्याचं दाखवलं आहे. त्या ठिकाणी भिंतीवर काढलेली चित्रे पाहून प्रतिमाला आठवतं की हे चित्र लहानपणी तन्वी काढायची. त्यानंतर मधुभाऊंना एका चित्रकलेची वही सापडते, त्यातही तसेच सारखे चित्र सापडते. तेव्हा मधुभाऊंना असा संशय येतो की सायली हीच खरी तन्वी आहे. आता हे सत्य सर्वांसमोर येईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. न पाहिलेलं न घडलेले तीन महामालिका तीन महाखुलासे असे कॅप्शन देत वाहिनीकडून हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे.